नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक यामधील आज आपण पाठ क्रमांक सहा नियम सर्वांसाठी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. आपण या पाठामध्ये समाजासाठी असणाऱ्या नियमात होणारे बदल कशा प्रकारे असतात ते पाहिलं, त्याचबरोबर पर्यावरणाचे रक्षण कशा प्रकारे केलं पाहिजे, ते का गरजेचं आहे, याचबरोबर आपले सामाजिक जे काही प्रश्न आहेत त्याबाबत माहिती पाहिली. तसेच पूर्वीच्या काळी नियम हे धार्मिक परंपरा आणि सामाजिक रूढींच्या स्वरूपात होते आणि अनिष्ट व अमानुष रूढी आणि परंपराच्या विरोधात कायदे केले जातात याविषयीची संपूर्ण माहिती आपण या पाठामध्ये पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. आता आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय सोडवणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा स्वाध्याय प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ आपले सामाजिक जीवन टिंबटिंब आधारे चालते. आता या ठिकाणी शब्द असणार आहे नियमांच्या, मग आपलं उत्तर होणार आहे उत्तर आपले सामाजिक जीवन नियमांच्या आधारे चालते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील रिकामी जागा आहे आ स्वतंत्र भारताच्या संविधानाने टिंबटिंब प्रथा नष्ट केली. या ठिकाणी उत्तर नाही, उत्तर या ठिकाणी उत्तर आहे अस्पृश्यतेची. तर आपलं उत्तर तयार होणार आहे उत्तर स्वतंत्र भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील रिकामी जागा आहे ई चुकीच्या रूढी परंपरामुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला टिंबटिंब येते. या ठिकाणी असणार आहे उपेक्षा. तर आपलं उत्तर होईल चुकीच्या रूढी परंपरामुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला उपेक्षा येते. अशा प्रकारे आपण या रिकाम्या जागेचं उत्तर पूर्ण करायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न पहिला रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ नियम का तयार करावे लागतात? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, समाजातील प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्ये कोणती आहेत हे कळावे आणि कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी नियम तरा यासाठी नियम तयार करावे लागतात.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्ये प्राचीन काळापासून आहेत? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, आपल्या सामाजिक जीवनात अहिंसा आणि शांतता ही मूल्ये प्राचीन काळापासून आहेत. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, पहा पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ, कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा, एक, आपण जातीभेद व अस्पृश्यता कायद्याने बंदी केलेली आहे. दोन, सती, बालविवाह यासारख्या रूढीवर कायद्याने बंदी घातली. तीन, जादूटोणा, हुंडा पद्धती यासारख्या पद्धती आपण कायद्याने बंद केल्या. चार, बालविवाह, बालकामगार अशा अनिष्ट प्रथावरही आपण बंदी घातली. अशा प्रकारे आपण वरील प्रकारच्या विविध अनिष्ट प्रथावर कायद्याने बंदी घातलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? आता आपण उत्तर लिहूया. उत्तर, पहा, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम करावे लागतात कारण एक, आपण अनेक बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो. दोन, आपल्या अनेक गरजांची पूर्तता निसर्गातूनच होत असते. तीन, आपल्यानंतर येणाऱ्या पिढीलाही नैसर्गिक साधन संपत्ती पुरली पाहिजे. या सर्वांसाठी म्हणून पर्यावरणाच्या या साधन संपत्तीचे रक्षण करण्यासाठी नियम करण्याची गरज असते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक तीन पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा पूर्ण झालेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण परिसर अभ्यास भाग एक यामधील पाठ क्रमांक सहा नियम सर्वांसाठी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. या पाठाखाली आपल्याला एक उपक्रम दिलेला आहे. पहा उपक्रम, शाळेत खालील प्रसंगी तुम्ही कोणते नियम पाळता त्याची यादी करा. आता काही प्रसंग दिलेले आहेत. पहा, परिपाठाच्या वेळी, दोन मध्यान्ह भोजनाच्या वेळी, क्रीडांगणावर आणि तीन शाळेच्या वाचनालयात. तर परिपाठ असेल, जेवणाची दुपारची वेळ असेल किंवा क्रीडांगणावर तुम्ही खेळत असतील मैदानावर किंवा शाळेच्या वाचनालयामध्ये तुम्ही वाचन करत असतील तर त्यावेळी आपल्याला काही नियम पाळणं गरजेचं असतं. तर ते कोणकोणते नियम आपण पाळले पाहिजे? साधारणपणे या सर्व ठिकाणी महत्त्वाचं आहे की आपल्याला शिस्त पाळली पाहिजे.
त्यानंतर एकमेकाशी भांडण नाही केलं पाहिजे, शांतता ठेवली पाहिजे. काही ठिकाणी समजा जेवणाच्या वेळेस तुम्ही रांगेत उभा राहिलं पाहिजे, परिपाठाच्या वेळेस शांतपणे बसलं पाहिजे, जे काही सूचना देतील ते आपण ऐकल्या पाहिजे. क्रीडांगणावर आपण केर कचरा टाकू नये. शाळेच्या वाचनालयामध्ये तुम्ही जर गेले असेल तर पुस्तकाची फाडतोड करायची नाही, खाडाखोड पुस्तकामधले पानं फाडायची नाहीत. जे पुस्तक घेतले त्याच ठिकाणी ते व्यवस्थित ठेवलं पाहिजे. असे अनेक नियम आपल्याला पाळले पाहिजे. याविषयी तुम्हाला आणखी काही लिहिता येत असेल तर तुम्ही तुम्ही स्वतः तुमच्या मित्रांच्या मदतीने किंवा शिक्षकांच्या आणि पालकांच्या मदतीने देखील कोणते नियम पाळले पाहिजे याविषयी चर्चा करून हा उपक्रम आपल्याला पूर्ण करायचा आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना नियम सर्वांसाठी या पाठाचा स्वाध्याय समजला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय समजला असेल किंवा आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओ.